नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? झालं सगळ्यांचं चाय पाणी? बाई, पोरं ना खुर्च्या रस्त्यातच ठेवतात. काम झालं ना उचलून ठेवत नाही तर खुर्च्या. आणि सांगितलं ना तर ऐकत पण नाहीत. बघा, आत्ताच व्हिडिओ बनवायला वरती आले, आला पाऊस. म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनवू, बोलू तुमच्या संग. तर झाला पाऊस यायला चालू झाला. म्हणजे सकाळपासूनच पाऊस येण्यासारखं होतं, वाटतच होतं येईल म्हणून. आता यायला चालू झालं. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा होता. हा, मला कोणीतरी ना माझ्या आईहून विचारलं काहीतरी, आईहून काहीतरी प्रश्न विचारला मला कोणीतरी. तर मी काही बोलले नाही त्यांना. पण तुम्हाला सांगू, मी माझ्या आईचा जास्त व्हिडिओमध्ये विषय घेत नाही आईवडिलांचा. आणि तू पण परत हा विषय काढू नको. नंबर आहे तुझ्याकडे, फोन करून बोल मला, फोन करून विचार. पण असं सोशल मीडियावर कधी तू बोललास ना तर बघ मग. नाही ते जे काम आहे ते कामं करायचे, नाही ते कामं करायला तुला लय हे आहे ना. आणि मी माझ्या आई वडिलाकडे का जात नाही, काय नाही जात, ते माझा प्रश्न आहे. मी का नाही जात? हं? मी नातं गोतं विसरले. आता कोण मानतंय नातं? सख्याला सखं वळखीना तर परख्याला काय वळखणार आहे? तुला पण माहिती आहे, तू पण नात्यातूनच आहे ना. <laughs> तुमचं आमचं पण नातंच आहे ना. कुठं आपण एकमेकाला ओळख देतो तेव्हा? आता नाही राहिलं सकन सावत्रन हे न ते. पैशाच्या पाठीमागं दुनिया आहे आता सगळी. आणि मी का जात नाही, का मला बोलवत नाहीत, हे माझा प्रश्न आहे. मी हे माझा विषय तुमच्यापर्यंत आणलेला नाही, आत्ताच नाही, पहिल्यापासूनच नाही, लहानपणापासूनच नाही. तर आता काय तुमच्यापाशी हा विषय आणेन माझा मी? आणि ते मला इकडचं तिकडं आणि तिकडचं तिकडे बारा पंचायती करायला नाहीत आवडत मला. तुम्हाला मला बरा वेळ भेटतो, एवढे काम आहेत तुमच्या मागं तरी पण त्यातून वेळ काढून काय ह्याला काय बोल, त्याला काय बोल, त्याने काय मोठी शाबासकी गाजवल्या जाते? काहीतरी बोलायचं आपलं मनाला वाटन ते.